नमस्कार ताईनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी दुरुस्तीसाठी काय करावे हे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. ताईनो, तुमच्या अंगणवाडीमध्ये फर्निचर तुटलेलं असेल किंवा विंडो तुटलेले असेल किंवा कोणतीही वस्तू त्या ठिकाणी दुरुस्त करण्यासारखी असेल तर दुरुस्ती कसे करून घ्यायचं, स्टेप बाय स्टेप सर्व सविस्तर डिटेल आपल्याला बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अंगणवाडी दुरुस्तीसाठी खालीलप्रमाणे कृती करायची आहे आपल्याला. कोणकोणती कृती करायचं आहे तर बघा या ठिकाणी गरज, एक नंबरचा गरज ओळखा आणि तपासणी करा. आता आपल्या ठिकाणी पहिला मुद्दा आहे अंगणवाडीची सद्यस्थिती तपासा. भिंती, छत, फरशी, दरवाजे, खिडक्या, पाणीपुरवठा, स्वच्छ स्वच्छता गृह व इतर सुविधा आपल्याला त्या ठिकाणी बघायचं, तपासणी करायचं आहे. दुसरा मुद्दा आहे दुरुस्तीची आवश्यकता असलेल्या गोष्टीची यादी तयार करायचं आहे. बघा कोणकोणतं तुम्हाला दुरुस्त करायचं आहे, भिंत, छत, फरशी, दरवाजे, खिडक्या, पाणीपुरवठा, स्वच्छता जे असेल ते तुम्ही एक यादी तयार करायचे. यादी तयार केल्यानंतर दुसरा मुद्दा आहे स्थानिक अधिकाऱ्याशी संपर्क साधायचा आहे. आता कोणत्या ठिकाणी तुम्हाला स्त स्थानिक अधिकाऱ्याशी संपर्क साधायचा आहे तर बघा पहिला मुद्दा आहे ग्रामपंचायत किंवा स्थानिक अंगणवाडी पर्यवेक्षक यांना समस्या कळवायचं आहे. तर कोणाला तुम्हाला हे समस्या कळवायचं आहे तर बघा ग्रामपंचायत किंवा स्थानिक अंगणवाडी प्रवेशिका असेल यांना ही समस्या सांगायची आहे. नंतर दुसरा मुद्दा आहे संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी सी डी पी ओ किंवा महिला व बालवि बालकल्याण विभागाशी संपर्क साधायचा आहे. तिसरा मुद्दा आहे बघा अनुदानाची मागणी करा. अनुदानाची मागणी कशी करायची आहे तर बघा पहिला मुद्दा आहे अंगणवाडी दुरुस्तीकरिता शासनाकडून निधी किंवा योजना उपलब्ध आहे का हे तपासा. तर बघा कुठे तपासायचं आहे, अंगणवाडी दुरुस्तीकरिता शासनाकडून निधी किंवा योजना उपलब्ध आहे का हे तपासायचं आहे तुम्हाला. कोणत्या ठिकाणी जाऊन तपासायचं आहे तर बघा गाव पातळीवर ग्रामपंचायतमध्ये किंवा तुम्ही शासनाकडून निधी किंवा योजना उपलब्ध आहे का हे तपासल्यानंतर तुम्ही मागणी करू शकतात. दुसरा मुद्दा आहे आवश्यक ती अर्ज प्रक्रिया पूर्ण करा आणि लागणारी कागदपत्रे जमा करा. बघा आवश्यक ती अर्ज तुम्हाला प्रक्रिया पूर्ण करायची आणि आवश्यक कागदपत्रे तुम्हाला त्या ठिकाणी जोडावं लागेल. चौथा मुद्दा आहे सामुदायिक प मदत. आता सामुदायिक सामा सामुदायिक मदत काय असते? पहिला मुद्दा जर निधीची मर्यादा असेल, बघा जर निधीची मर्यादा असेल तर स्थानिक लोक किंवा सामाजिक संघटना किंवा स्वयंसेवी संस्था याची मदत घ्यायची. दुसरा मुद्दा आहे बघा श्रमदान. आता श्रमदान किंवा वस्तू स्वरूपात मदतीसाठी आवाहन करा.
पाचवा मुद्दा आहे बघा, दुरुस्तीचे काम सुरू करा. आता दुरुस्तीचे काम कसं सुरू करायचं? पहिला मुद्दा, दुरुस्तीचे काम गुणवत्तापूर्ण आणि व्यवस्थित होईल यासाठी स्थानिक का कार्य कारागिराला व कामावर घ्यायचं आहे. बघा, स्थानिक जो मिस्त्री असेल त्यांनाच घ्यायचं आहे. काम गुणवत्तापूर्ण व्यवस्थित होईल यास यासाठी स्थानिक का कारागिरांना घ्यायचं आहे. दुसरा मुद्दा आहे, आवश्यकतेनुसार साहित्य खरेदी करा आणि योग्य देखरेख ठेवा. सहा नंबर आहे, नियंत्रण आणि अहवाल द्या. आता नियंत्रण आणि अहवाल कसं द्यायचं आहे? पहिला मुद्दा आहे, दुरुस्ती पूर्ण झाल्यावर कामा काम दुरुस्ती पूर्ण झाल्यावर कामाची तपासणी करा. नंतर दुसरा मुद्दा आहे, स्थानिक प्रशासनाला काम पूर्ण झाल्याची माहिती द्यायची. तर बघा, स्थानिक प्रशासनाला कोणत्या ठिकाणी तुम्हाला काम पूर्ण झाला आहे असं माहिती द्यायचं आहे. ग्रामपंचायत असेल किंवा स्थानिक प्रवेशिका असेल त्यांना हे माहिती द्यायचं आहे. सातवा मुद्दा आहे बघा, सतत देखभाल व निगा. पहिला मुद्दा, भविष्यातील दुरुस्तीसाठी अंगणवाडीच्या नियमित देखभालीसाठी नियोजन करा. दुसरा आहे, ग्रामपंचायतसोबत अंगणवाडीची सुविधा कायमस्वरूपी चांगल्या ठेवण्यासाठी समन्वय साधा. टीप दिले या ठिकाणी, सरकारच्या विविध योजना उदाहरणार्थ I C D S आणि सी एस आर उपक्रमाद्वारे अंगणवाडी दुरुस्तीला निधी मिळवण्यासाठी अर्ज करण्याची संधी शोधा. तर आपल्याला या ठिकाणी बघा, अंगणवाडी कलरिंगसाठी सुद्धा आपल्याला कोणकोणती प्रोसेस वापरायचे. तर बघा, अंगणवाडीत अंगणवाडीचं तुमचं जे कलरिंग करायचं असेल तर बघा, अंगणवाडी रंग रंगकामासाठी खालील प्रक्रिया अवलंबायची तुम्हाला. तर पहिली रंगकामाची गरज ओळखायची. भिंतीवरील जुना रंग खराब झाला असेल किंवा भिंती अस्वच्छ दिसत असतील तर रंगकाम करणे आवश्यकता आहे. दुसरा मुद्दा आहे, अंगणवाडीत आकर्षक वातावरण निर्माण करणे महत्त्वाचे असल्याने योग्य रंग निवडायचा आहे. रंग कसे निवडायचे तर बघा, रंग निवडा. दुसरा मुद्दा आहे, रंग निवडा. मुलांसाठी अनुकूल रंग, सौम्य, आकर्षक आणि आनंददायी रंग निवडा, जसे की पिवळा, नारंगी, हिरवा, गुलाबी किंवा निळा. दुसरा मुद्दा, शिक्षणपर डिझाईन. भिंतीवर अल्फाबेट्स, फळे, प्राणी, फुले, आकृत्या किंवा शैक्षणिक चित्र रंगवण्याचा विचार करा. तिसरा मुद्दा आहे, योजना तयार करा. आता योजना कशी तयार करायची? तर भिंतीची साफसफाई आणि रंगकामाच्या तयारीसाठी कामाचा अंदाज घ्या. दुसरा मुद्दा आहे, कामासाठी लागणारा रंग, ब्रश, रोलर आणि अन्य साहित्य खरेदी करा. निधी मिळवण्यासाठी काय करावे? तर मग निधी मिळवा. रंगकामासाठी अंगणवाडी योजनेअंतर्गत निधी मिळतो का हे तपासा. दुसरं आहे, ग्रामपंचायत, C S R, corporate social responsibility किंवा स्थानिक दानशूर व्यक्ती व संस्थांची मदत घ्यायची. दुसरं आहे, कामाची प्रतिक्रिया बघा.
प्रक्रिया, कामाची प्रक्रिया. जुना रंग काढून घ्या किंवा भिंत साफ करा. बेस कोट कोट प्राईम लावा. त्यानंतर मुख्य रंगाचा कोट द्या. रंगाचे स्तर व्यवस्थित लावा आणि डिझाईनसाठी कुशल व्यक्तीकडून मदत घ्या. सहावा पॉईंट आहे, स्थानिकांसाठी गुणवत्ता लक्षात घ्यावा. टिकाऊ आणि दुर्वता दुवता येणाऱ्या रंगाचा वापर करा. भिंतीवर चांगल्या प्रतीचे वॉश वॉशबल रंग लावा, जे लवकर खराब होणार नाही. सातवा मुद्दा, परीक्षण आणि देखभाल. रंगकाम झाल्यावर तपासणी करा की काम व्यवस्थित झाले का. रंग खराब होऊ नये म्हणून नियमितपणे स्वच्छता आणि देखभाल करा. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.